राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते आज मुंबईत राष्ट्रीय संस्कृती महोत्सव 2023चं उद्घाटन झालं. यावेळी केंद्रीय सांस्कृतिक कार्य आणि पर्यटन मंत्री जी. किशन रेड्डी, राज्याचे वन आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा उपस्थित होते. केंद्रीय सांस्कृतिक कार्य मंत्रालयानं आयोजित केलेला हा महोत्सव मुंबईत आझाद मैदानावर 19 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. विविध राज्यांच्या कला आणि विविधरंगी संस्कृती, परंपरांचं दर्शन या महोत्सवातून घडत असतं. हा महोत्सव एक भारत श्रेष्ठ भारताचा संदेश प्रत्यक्षात देणारा आहे, असं राज्यपाल यावेळी म्हणाले. सध्याचा काळ हा भारताच्या समृद्ध परंपरा आणि संस्कृतीच्या पुनरुज्जीवनाचा काळ आहे, असं सांगत सर्व मुंबईकरांनी या महोत्सवात येऊन भारताच्या संस्कृतीचा आस्वाद घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. या महोत्सवात देशभरातले 1000 कलाकार आपल्या विविध कला सादर करतील. किशन रेड्डी यांनी ही माहिती दिली. या महोत्सवातून भारतीय संस्कृतीचा प्रसार करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार एकत्र काम करत आहेत, असं मुनगंटीवार यावेळी म्हणाले.